कुठं चालली? इस्कॉनला चालली. बरं, नाही जायचे जायचे जायचे. हां, लिफ्ट बघायचे आधी. चल. काय घेतलं की तिला रडाय येते. पप्पा तर पाहिजे आधी का ना. राहू दे. छान छान. वा, श्लीषाची हेअरस्टाईल छान छान झाली बाबा आज. हां, लिफ्टमध्येच मेकअप चाललाय. आता आम्हाला घरात रडा येते जायचे म्हणून. बघू पप्पांनी कशी हेअरस्टाईल केली पिलूवर. बघ, तेरे नाम पडला का पप्पांनी? चला परी, चला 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 चला. कसली क्यूट दिसते ग माझी चुनी ना. आजी आजी राहून दे म्हणजे आता पप्पा चाललाय. आजी. 1000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. तर आम्ही चाललो आता इस्कॉनला. श्रीषा चालते इकडे, पप्पासोबत चालले. तिला लय रडा येते नाही जायचं म्हणल्यावर. आपण बसूच तर येते आजी. चाल.
आजीला.
जा घेऊन ये आजीला.
हळू जा, हळू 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 हळू.
रिक्षाची वाट बघत तर श्रीषा दिदी थांबली पप्पाच्या हाताला धरून. चल परी, घरी आपण जाऊ. चल, घरी यायचं का घरी? श्रीषा बसती आता रिक्षात. बसवा की पलीकडनं बसता. आम्ही बसू ना मग इकडं. कुठं चालली?
बाय बाय कर करू. Bye bye. तू कर की बाय.
खूप गर्दी झाली दर्शनाला. इथून नंबर आहे. लयच गर्दी झाली हा.
चला आता माघारी झालं की.
हा, चला वा.
झालं की आता, चला की.
हा, चला.
राहत नाही जागा.
अरे बापरे.
पास वाल्यांना प्रवेश आहे.
प्रवेश माघारी चाललोय. थांबावं लागतंय म्हणून आम्ही चाललोय आता पुण्यधाम. तिथला कॅन्सल झाला. श्रीशा आमची दम काढायची नाही एवढा टाइम. झालंय. आता आम्ही चाललोय पुण्यधामला. लय गर्दी, श्रीशा दम काढायची नाही म्हणून प्लॅन कॅन्सल झाला.
तर आता रिक्षा बुक करतो. ठीक आहे, आज रिक्षा काय येईना झाली. श्रीषा काय दम काढ नाही. आम्हाला जायचे पुण्यधाम आश्रमात. बघू आता रिक्षा आल्यावर जायचं. मध्ये चौकात येऊन थांबलो. पुण्यधामला इथं म्हणतात म्हणतो वरती चाललाय. चला. परी इकडे बघ पुढं. वाव. चालू रिटर्न. श्रीश्यामची कालवा करते, काय बघून देणार, कायच करून देणार. चला चला, आरती सुरू झाली. आरती सापडली. महादेवच्या मंदिरात आरती चालू. चाल पाहू शकता. अजून परी चाललं. हो चला की. ती थांबले की तिकडे. फोटो काढतो तो वाटतं. चालू आहे, आम्ही पण जातोय आरतीला.
आम्ही चाललो.
पाहिजे तर असं नको वाटतंय कुठं उभा राहायला. जायचं का घरी?